Hello everyone, welcome back to my channel. आज आम्ही आलो आहे जैसलमेर फोर्टवर and this is the second oldest fort in Rajasthan.
आप घूमने हो मई और जून के अंदर तो डेजर्ट के अंदर पापड़ सेक लो, इतना गर्मी रहता है, तब ये पत्थर अपना कमाल दिखाता है, गर्मी में भी ठंडा रहता है। इस किले का निर्माण महारावल जैसल ने किया था 12 जुलाई 1156 में। 868 साल पुराना किला। ये राजस्थान का दूसरा पुराना किला, पहला चित्तौड़गढ़ है, सेकंड जैसलमेर। जैसल था राजा का नाम, किला बना हुआ है पहाड़ के ऊपर, पहाड़ को बोलते हैं मेरू। जैसल प्लस मेरू, जैसलमेर नगर का नाम पड़ गया। इसे लिविंग फोर्ट कहते हैं। आज भी किले के अंदर 5000 लोग रहते हैं।
या फोर्टला चार प्रमुख दरवाजे आहेत. आपण आता जिथून एंट्री केली तो आहे अकाई पोल आणि हा आहे सूरज पोल.
प्रेजेंट राजा होते थे वो वहां बैठते हैं।
महारावल ब्रजराज सिंग हे जैसलमेरच्या शाही घराण्याचे वंशज आहेत. ते जैसलमेरमध्ये असतात पण कायम किल्ल्यावर राहत नाही. कधी कधी ते पारंपरिक सण, उत्सव किंवा खास समारंभासाठी किल्ल्यावर येतात आणि इथे जी चेअर आहे त्याच्यावर ते बसतात आणि आजही किल्ल्यावर राहणारी प्रजा इथे एकत्रित होते.
ये राजा का महल, वो रानी का महल, राजा के महल।
आता आम्ही चाललोय बा री हवेलीमध्ये. ही एक ऐतिहासिक हवेली आहे जी आता एक संग्रहालय म्हणून ओळखली जाते.
पधारो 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 पधारो, आपका स्वागत है हमारे घर में.
ही हवेली 5 मजली आहे आणि आम्ही आता पहिल्या मजल्यावर चाललोय. तिथे कोणत्या ऐतिहासिक वस्तू आहेत ते आपण पाहूया.
1 hour later.
केसरिया बालम बालम केसरिया.
आमचा फोर्ट फिरून झालाय, आता आम्ही शॉपिंग करतोय.
कैसा रेंज दिखा दूँ बताइए?
श्रावणीच्या मम्मीसाठी साडी बघायला लावली आहे.
1000 से लेके,
1000 से लेके.
अगर अच्छे में जाएंगे तो
और चनिया चोली?
क्या साइज है?
खूप वेळ लावणार आहे ही मुलगी आता.
छोटे बच्चों के लिए. जरा शॉपिंग करा दादा. लागलं का 1000 रुपये वाटत. युगाकडे आहे चनिया चोली.
मी शॉपिंग करत होतो आणि आम्हाला शॉपिंगसाठी वेळ दिलेला. आम्हाला सांगितलं की तुम्हाला लोकेशन देते, म्हणजे आमचे सर बोलले की लोकेशन देतो. आता आम्ही ते लोकेशन शोधत शोधत चाललोय, पूर्ण गोल फिरून फिरून.
प्रदक्षिणा मारली, प्रदक्षिणा.
हा गुगल आम्हाला कुठे कुठे घेऊन जातोय आम्हाला समजत नाहीये.
हरवलो आम्ही.
पूर्ण असं गोल राऊंड मारून आम्ही ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आलोय.
ही गुगल मॅप वाली बाई दुसरा काही नाही.
हे हे
ही गोल गोल फिरवते. बंगला.
पोचत आलोय वाटतंय तरी पोचत आलोय, बघूया आता.
हे ते बघ समोर.
ए ते याला व्हॉट्सअपला काय पाठवलेलं, काय नाव होतं?
बेला कॅफे, कॅफेच होता.
अजून लांब आहे थोडं थोडंसं आहे. चाललोय लोकेशन बघत बघत.
A few moments later.
ते बघ, ते बघ, भेटले सर आम्हाला.
भेटले सर, भेटले आम्हाला कॅफे.
ऍटलिस्ट मिळालंय. आम्ही पूर्ण गोल फिरून आणि मग इथे आलोय. दे फोन दे. कॅफेला आलो आम्ही, आता घेतलंय जेवायला.
हरवलेलो आम्ही.
आमचं जेवण झालंय आता. आम्हाला आईस्क्रीम दिली आहे मस्त खायला.
हाय गाईज, आईस्क्रीम, फ्री वाली आईस्क्रीम.
मेन्शनच नाही करणार हा? होय, कसं काल
3 hours later.
आलोय आता कुलढाणा विलेज, Kuldhara.
Kuldhara, not Kuldhana.
आम्ही आलोय आता कुलधारा विलेजला.
Kuldhana, it sounds like Buldhana.
Okay okay, I am sorry. आता आम्ही आलोय कुलधारा, राईट?
Yes.
आम्ही आलोय कुलधारा विलेजला.
भूत बघायला.
इथं संध्याकाळी अलाव नाहीये यायला.
आम्ही स्वतः भूत असताना आम्ही भूत बघतो.
दुसरे भूत माहिती आहे ना?
हा, स्टोरी अशीच आहे की
एका रात्रीत गाव गायब झालंय.
सगळं गाव गायब.
गाव गायब झालं इन the sense लोक गायब झाली, नॉट गाव गायब झालं.
गाव हेच आहे.
गावातली माणसं गायब झाली एका रात्रीत.
तर एका रात्रीत या गावातली अख्खी माणसं गायब झाली आहेत. ती कुठे गायब झाली आहेत तेच बघण्यासाठी आम्ही आता
आम्ही शोध घ्यायला आलो, मी शोध घ्यायला आलो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
हे दोघं आता इथे उड्या मारतायत आणि हा इथून.
तो तिथून
जा, कारण तू तिकडून जा.
चल, मी पण मारेल, मी पण एकूण एक आहे.
तू नाही मारू शकत माणूस.
लगेच अशी
ओय, नको नाही नको. ओय!
वन बाजूला.
व्हिडिओसाठी कंटेंट मिळालाय आम्हाला. आमची व्हिडिओ फेमस झाली पाहिजे. एवढा पोरांनी ज्यांचा जीव धोक्यात टाकलाय.
आता परत
आता परत वरती चढणार आहे ते.
हो, वरती चढता येईल इथून.
चल चल, तू ट्राय कर.
नाही चढता येणार.
येईल ना जसा त्याला या पाय लाव ना.
ये मानस माकडे.
चढ चढ चढ.
मागतील रे.
You can do it.
कपडे मागतील.
लेकिन एक सेकंड.
मी इथे माझ्या फ्रेंड्सला घाबरवायला लपली आहे.
मला घाबरवा.
कोण नाही घाबरला?